नांदेडमध्ये मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्यानंतर ओबीसी समाज आक्रमक झाल्याची चित्र दिसत आहे राज्य शासनाने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करून नवा शासन निर्णय जारी केला आहे मात्र या निर्णयाला ओबीसी समाजाचा जोरदार विरोध आहे नांदेड जिल्ह्यातील भोकर तहसील कार्यालयासमोर ओबीसी समाजाने आंदोलन छेडलेत शासनाने काढलेल्या जी आरची होळी कडून ओबीसी समाजाने तीव्र संताप व्यक्त केला यावेळी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली ओबीसी समाजाने स्पष्ट इशारा दिला आहे की शासनाने घेतलेला निर्णय चुकीचा असून यामुळे ओबीसी समाजाचे हक्क हिरावले जातील जर शासनाने आपली भूमिका बदलली नाही तर राज्यभरात तीव्र लढा उभा करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा घाट मनोज जरांगे यांच्या माध्यमातून आणि सरकारने हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणात घुसखोरी करण्याचा जी आर या ठिकाणी काढला त्या अनुषंगानं भो, सकल भोकर तालुका ओबीसी संघटनेच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी जी आर ची होळी करून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना तहसीलदाराच्या मार्फत ह्या आरक्षणामध्ये घुसखोरी थांबली पाहिजे अन्यथा महाराष्ट्रामध्ये ओबीसी ओबीसी सम, समाजाचा उद्रेक होईल लोकशाही मार्गाना ते दिल्ली पर्यंत मुंबई पर्यंत ओबीसीचा आवाज गुंजण्यासाठी आणि या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचे केल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संघर्ष पेटणार यासाठी निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला इशारा दिले निवेदनाच्या द्वारे इशारा दिलेला आहे की यापुढे हा जी रद्द झाला नाही तर महाराष्ट्रामध्ये छगन भुजबळ असतील हके साहेब असतील प्रकाशना शेंडगे असतील मंगेश ससाने असतील वेगवेगळे जे आमचे नेते आहेत या नेत्यांच्या माध्यमातून जिल्हा मुंबई मध्ये हे सर्व संघर्ष पंधरा दिवसामध्ये उभा राहील आणि पंधरा दिवसानंतर महाराष्ट्रामध्ये मुंबई ब्लॉक करण्याचा करण्याचा सर्व ओबीसीचा माणस आहे याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील ज्या पद्धतीने त्या ठिकाणी मुंबई मध्ये उपोषणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दबाव निर्माण केला त्याच्याही तीन पटीनं मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी समाज त्या ठिकाणी जमेल आणि सरकारला जा विचारून त्याला खाली खेचण्याचं काम आणि हा जी आर रद्द करण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मा ओबीसी समाज करेल हा संदेश आणि हा इशारा देण्यासाठी आज आम्ही मुख्यमंत्र्याला एक निवेदन देऊन इशारा दिला है। या आंदोलनात ओबीसी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते त्यामुळे आता मराठा आरक्षणाच्या निर्णयानंतर ओबीसी समाजातील नाराजी वाढत असल्याचे स्पष्ट होत आहे महाराष्ट्र शासनाने अन्याय कारण ज्या दिवंग्यांनी ज्या ओबीसी मधून आरक्षणाची जी मागणी केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये जे ओबीसी आरक्षण दिलं ते आम्ही कधीच आरक्षण जाऊ देणार नाही याकरिता आज जी आर ची होळी केली आहे आणि आज जी आरमध्ये मध्ये हैदराबाद गॅजेट नुसार महाराष्ट्र शासनानं जर देत असेल तर आज ओबीसी हा सर्व ओबीसी समाज बांधव कुठून उठे हे पेटेल आणि या महाराष्ट्र सरकारला धडा शिकवल्यास राहणार नाही कारण आज बाबासाहेब संविधानाच्या माध्यमातून ओबीसी समाजाला जो आरक्षण मिळाला आणि तो आरक्षण दिला आज तो कोणताही समाज एखादी मोर्चाच्या स्वरूपाने सरकारवर दबाव टाकून जर हिसकावून घेत असेल तर आम्ही कदापिच आम्ही ओबीसी समाज सहन करणार नाही आणि यापुढे सरकारला आमचा इशारा राहील ओबीसी समाज अगर पेटून उठला तर आम्ही तुम्हाला मंत्र मुंबईमध्ये येऊन आम्ही बी तुमच्या हे करणार कुठं महाराष्ट्रात फिरू देणार नाही आणि पुढच्या सर्व जरी आमदार खासदार त्यांचे जरी असतील तरी आमचा समाज जरी गरीब असतील तरी आम्ही तुमची बरोबरी करू एवढं बोलून मी थांबतो जय जयश